उकरड्यावर टाकला त्या फकीराला. फकीर म्हणजे काय? फिकीर की जो काकी करे उसका नाम फकीर. जे जीवनातून फिकीर काढून टाकत त्याला म्हणायचं फकीर. पण आपल्या इथे येणारा फकीर नुसतं टेन्शन घेऊन येतो, फिकीर घेऊन येतो, ते फकीर नाही. ज्याच्या जीवनात फिकीर संपली, चिंता संपली, टेन्शन संपलंय, त्याला म्हणायचं फकीर. कबीरदासांना अशा फकीराची मौज सांगितली. वाह वाह रे मौज फकीरांदी. ही मौज असती राहुल महाराज, फकीराची मौज आहे. वाह वाह रे मौज फकीरांदी. कबीरदास सांगतात, कभी तो मिले पूरी भाजी खाने को, कभी कभी सूखी रोटी, वाह वाह रे मौज फकीरांदी. एखाद्यावर जेवायला पुरी भाजी मिळते, त्याच्यातही आनंद आहे द्यायला. आणि एखाद्यावर काहीच नाही, शिळे कुटके मिळाले तरी त्याच आनंदानं जो खातो ना, वाह वाह रे. कधी कधी भक्त चांगला मिळाला तर गुडघ्या इतकी गादी झोपायला आहे, त्या गादीवरही त्याला तेवढाच आनंद आला पाहिजे. आणि काहीच नाही मिळाले, काळ्या वावरात झोपला तरी त्या गादीसारखा आनंद ज्याला घेता येतो त्याला म्हणायचं फकीर. वाह वाह रे मौज फकीरांदी. आणि असं फकीरासारखं जीवन जगणारे नारद महाराज तुम्ही आज चिंतातूर दिसायला. वा वा, काय टेन्शन आहे, का चिंता घेतली? नारदांनी सांगितलं, महाराज क्षमा करा, मी माझ्याकरता चिंतातूर नाही झालो, मी जगाकरता चिंतातूर झालोय. काय झालं जगाकरता? तर महाराज मी जगामध्ये भ्रमण करत असतो. कलियुगाला सुरुवात झाली, जिथं नको तिथं लोक भ्रष्टाचार करायले. नारद म्हणाले जिथं नको तिथं जाऊ द्या म्हणजे संसारिक लोक वाईट वागत असतील त्याच्यात नवल नाही. मी तीर्थक्षेत्रावर गेलो तिथं सुद्धा भ्रष्टाचार आहे.
अनेक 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 तीर्थयात्रा मी तीर्थक्षेत्रावर गेलो, पण तिथं सुद्धा भ्रष्टाचार. पाटील, तीर्थावर काय झालं तर ज्यानं पैसे दिले त्याला देवाचं लवकर दर्शन आहे, आणि जे खरा श्रद्धावान आहे ते असाच लाईनला लागून लागून दोन दोन दिवस बसलेले. तिथं सुद्धा मी तीर्थक्षेत्र. फार तुकडोजी महाराजांना सुंदर भजन म्हणलं बघा. देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, साधू संतामध्ये हाणामारी पाहिली, आणि पतिव्रता सोनी उपाशी राहिली. अशी कशी, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली.
अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली.
देवाच्या मंदिरात चोरी पाहिली, साधू संतामध्ये हाणामारी पाहिली, पतिव्रता सोनी उपाशी राहिली.
अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली.
अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली, अशी कशी दुनिया चंद्रावर चालली.
हा.